बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला साफ करून घ्यायचं आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला थंबनेल बघून माहितीच पडलं आज काय आहे. हे बघू शकता माझ्या हातामध्ये कोंबडीचे पाय ताजे ताजे आणलेत मार्केटमधून. आज याची आपण रेसिपी बनवणार आहोत. व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग असणार आहे आणि परत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब विसरू नका. चला बघू शकता मित्रांनो, असे ताजे ताजे आपण कोंबडीचे पाय आणलेले आहेत आणि आता आपण ह्याची जी चामडी ती काढणार आहोत. त्यासाठी आपण पहिला आग जळवणार आहोत, नंतर आपण याची चामडी काढून घेणार. चला मग दाखवतो ह्याची कशी चामडी काढली जाते. चला मित्रांनो, कशी आपली आग आहे ना मस्त की जळते आणि आता आपण साफ करायला घेऊया. मित्रांनो, याला तुम्ही ना गरम पाण्यामध्ये पण म्हणजे ठेवून आणि चामडी काढू शकता याची, तुम्ही साफ करू शकता. पण मी आगीवरती करतो कारण की याची जी चव आहे ना ती आगीवरतीच काढल्यावरती होते. चला तर दाखवतो तुम्हाला. थोडंफार आपल्याला बुजून घ्यायचं त्याला, मग त्याची चामडी आपल्या निघते. आणि अशा प्रकारे आपल्याला भाजून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि असे बघा मित्रांनो, अशा प्रकारे साफ करायचं त्याला. हे बघा, लगेच गरम गरम असेल तेव्हाच काढायचं मस्त, लगेच निघतं मित्रांनो. हे बघा, अशी याची आपल्याला स्किन काढायची, बरं चामडी काढायची. खूप मेहनतीचं काम आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, बघा लगेच निघते मित्रांनो. हे बघा, फक्त तुम्हाला खेचून काढायचं फक्त. हे बघा, अशी याची स्किन निघून जाते, चामडी असते ना ती, ती आपल्याला काढायची आहे पहिला. बघा बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला साफ करून घ्यायचं. आता हे पूर्णपणे आपण साफ करून घेऊया. मित्रांनो बघू शकता आपले पायानं पूर्णपणे साफ करून झालेत, सर्वांचे चामडे आपण काढून घेतलेले. आता आपण हे जे नख आहे ना ते आपण कापून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे न नखं आपल्याला वेगळे करून घ्यायचे, कापून घ्यायचे आणि याचे दोन तुकडे करणार आपण. तर तुम्हाला पाहिजे तुम्ही अख्खे पण टाकू शकता, मी आम्ही दोन तुकडे करतो. अशा प्रकारे नखं कापून घ्यायचे आपल्याला आणि दोन तुकडे करायचे त्याचे. मित्रांनो आता आपण आहे ना स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. मस्त की असं धुवून घ्यायचं मित्रांनो, म्हणजे घाण असेल ना ते निघून जाईल. मित्रांनो पहिला आपण टोपाला ना माती लावून घेऊया जरा. अशा प्रकारे माती लावून घेऊया. मित्रांनो आता आपली चुल आहे ना मस्त की चालली आहे. या मस्त चुलीवरती ठेवलेलं आहे टोप गरम व्हायला. इथे आपले पाय साफ करून झालेत, आता आपण त्यामध्ये तेल टाकणार आहोत. चला आता मित्रांनो, आता आपला टोपाला गरम झाला आहे तर आपण त्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेल टाकून घ्या आपण पहिला.
तेल आता गरम होतं आपण जरा मस्त आपला चुला जळतो आणि मस्त की तेल पण टाकलेलं आहे. थोडं तेल गरम झालं की आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. मित्रांनो, आता आपलं तेल आहे ना गरम झालं आहे, तर आपण त्यामध्ये कांदा टाकणार आहोत. मग कांदा बारीक कापून घेतला आपण, तो टाकणार आहोत. मित्रांनो, आता मस्त की आपल्या कांद्याने फ्राय झालेत आणि आता इथे आपण टमाटर आणि मिरची आणि लसूणचा पेस्ट बनवून घेतला, तो टाकणार आहोत याच्यामध्ये. मित्रांनो, आपला कांद्याने मस्त शिजतोय, टमाटर वगैरे सर्व टाकला आपण, तो पेस्ट टाकला तो मस्त शिजतोय. आपण त्याच्यामध्ये आता मसाला टाकणार आहोत आणि इथे हळद पण टाकणार आहोत आपण थोडी. चिकन मसाला पण टाकणार आहोत. मस्त आपला मसाला रेडी झाला मित्रांनो. त्याच्यामध्ये पाय ते टाकू आपण, पाणी टाकून घ्या मित्रांनो आपण.
मित्रांनो, तुम्हाला जेवढा रसा पाहिजे तेवढा तुम्ही पाणी टाका त्यामध्ये. आणि आता आपण मीठ टाकणार आहोत त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. मग झाकण मारून आपण शिजायला ठेवूया त्याला. हे बघा, झाकण मारून मस्त की शिजला ठेवूया. आग जळते, उक्क लावू द्या मस्त की. मित्रांनो, आता आपली भाजी ना पूर्णपणे शिजते, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, मस्त अशी उकल आली. कमीत कमी याला अर्धा तास तरी आपल्याला शिजवावं लागेल, कारण की पाय लवकर शिजत नाही, त्यामुळे थोडा झाकून ठेवूया आपण. आणि मित्रांनो, ही भाजी ना खायला खूप टेस्ट लागते, नक्की तुम्ही पण ट्राय करा. मित्रांनो, आता आपली भाजी ना पूर्ण झाली आहे, बघू शकता तुम्ही. मस्त अशी भाजी शिजली आहे पूर्णपणे. आता आपण खाली उतरून घेऊया. चला म्हणजे मित्रांनो, आपलं जेवण पण मस्त झालेलं आहे आणि ते भाजीसुद्धा झालेली आहे आपली. मस्त की घेऊया, तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. मस्तपैकी वास येतो मित्रांनो. हा बघा पंजा, टेस्ट करून बघा मित्रांनो. थोडं खाली टाकेल. एक नंबर मित्रांनो आलं, एक नंबर, खरं खूप मस्त आलं मित्रांनो. हा कोंबडीचा पाया खूप भारी मित्रांनो, तुम्ही पण ट्राय करा. एक नंबर मित्रांनो शिजलं, बघू शकता तुम्ही. हे बघा, एक नंबर शिजला. रस्सा पण मित्रांनो खूप भारी झाला.
आम्हाला पंजा एक नंबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडायचा नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.